ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामध्ये 13 एप्रिल रोजी माननीय श्री विखे पाटील यांचा दौरा होता आणि या ठिकाणी संगमनेर नगर परिषदेच्या आवारामध्ये छात्र भारतीचे कार्यकर्ते आणि अनिकेत घुले यांनी नितेश राणे यांची मंत्रिमंडळामधनं हकालपट्टी करा याबाबतचं निवेदन राधाकृष्ण विखे पाटील यांना देण्यासाठी ते गेले असता त्याचवेळी छात्र भारती सेनेच्या अनिकेत घुले या कार्यकर्त्याला संगमनेर नगरपालिकेच्या आवारामध्ये मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या कार्यकर्त्यांकडनं विखेंच्या समोर बेदम मारहाण करण्यात आली आहे. त्यानंतर अनिकेत घुले हे संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेले. त्यावेळी त्यांची तक्रार देखील घेण्यात आली नाहीये. त्यानंतर छात्र भारती संघटनेचे सर्व पदाधिकारी हे शासकीय विश्रामगृहाच्या गेटसमोर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना भेटले आणि त्यांच्याशी वाद घातला. त्यानंतर त्यांची तक्रार घेण्यास पोलीस निरीक्षक देशमुख यांनी अनुमती दिली आणि त्यानंतर सर्व छात्र भारतीचे पदाधिकारी हे पोलीस स्टेशनला गेले आहेत.
मोबाईल हे कोणाचे?
जबरदस्ती घेतले, जबरदस्ती मारलेले पोरांना जबरदस्ती घेतले आहे. तुमचं झाले तो दरोडा आहे. त्यामुळे आमचे नोंदवा.
एन्क्वायरी करून
मारले त्याचं तर करा. आमचं पण नाही, आमचं नव्हतं एवढं यायला त्यांना सांगा.
हे बघा, किती 100 200 10 लोक जर बघणारे असेल ते त्यांना कुठं होऊन जाईल.
हा, मग तुमच्या
मोबाईल बाकीच्या लोकांना
त्यांनी असं एक मिनिट साहेब, त्यांच्या लोक तुम्ही मुखाचे प्रत्यय तुम्ही होते.
बोलून घ्या तुम्ही, मग मी उत्तर देणार.
काय? नाही, आता आमचंच म्हणणं आहे, तुमच्यात एक गुन्हा घडलेला आहे आणि आमची यात नोंदवून घ्या. फक्त तुम्ही त्यांना सांगा.
आणि मोबाईल देताना इथं लिहून घ्या.
नाही नाही, आम्हाला नाही, आमच्याकडे
रॉबरीचा आहे तो.
आमच्या आणि हेच मोबाईल दोन त्यामुळे ते करून द्यावे.
हा,
नाही, नाही, नाही,
शाविश शेख, सी 24 तास, संगमनेर.